नमस्कार, शिवशाही पैठणी कल्याण शाखेमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण कल्याण शाखेमधल्या ज्या युनिक युनिक प्रकारच्या साड्या आहेत, ट्रेडिशनल, फॅन्सी, डिझायनर सगळ्या प्रकारच्या साड्या आपण बघणार आहोत. तर सुरुवातीची साडी कंचीपुरम कडियल मध्ये, त्यात मीना मोर भेट भरलेली आहे, मोर आणि मुनियाची बुट्टी आहे, महाराणी पैठणीचा पदर आहे. तर ही सुंदर अशी ग्रे रेड कॉम्बिनेशनची साडी, त्याला ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीस ही कॉन्ट्रास्ट दिलाय रेडचा. सुंदर अशी साडी आहे, तुम्ही बघू शकता. आणि प्राइस रेंज आपल्या बजेटमध्ये. तर कल्याणमध्ये तुम्ही आलात, सहजानंद चौकामध्ये आपलं शॉप आहे. कल्याणची ब्रांचही खूप सुंदर आहे, इथल्या साड्याही खूप मस्त मस्त प्रकारच्या आहेत. गजब कॉम्बिनेशन आहे डोळ्यामध्ये ब्ल्यूचं कॉम्बिनेशन आहे, सहसा तुम्हाला भेटणार नाही, मेक टू ऑर्डर करावं लागतं, पण तुमच्यासाठी अवेलेबल आहे कल्याण शाखेमध्ये. आणि ब्लाऊज पीस आहे त्याला कॉन्ट्रास्ट आणि मोठ्या मोठ्या बुट्ट्यांनी साडी भरलेली आहे. सगळ्यात आवडता कलर आपला बैंगनी कलर, वाईन कलर म्हणतो आपण त्याला. लग्न कार्याची शॉपिंग असू द्या किंवा कुठल्याही प्रकारची शॉपिंग असू द्या, कल्याण शाखेला भेट द्या आणि अशा वेगवेगळ्या फॅन्सी फॅन्सी भारी भारी ट्रेडिशनल सगळ्या साड्या तुम्हाला बघायला मिळतील. इथं आल्यानंतर ठरवा तुम्हाला शॉपिंग करायची की नाही. आणि इथे येण्या अगोदर गुगल मॅपला नक्की सर्च करा शिवशाही पैठणी कल्याण, रिव्ह्यू वाचा, रिव्ह्यू वाचून शिवशाही मध्ये यायचं आहे का नाही ते ठरवा. बाकीच्या लोकांचं काय म्हणणं आहे, त्यांचा काय अनुभव आहे तो तो वाचा, त्याच्यानंतर तुम्ही ठरवा. तर बऱ्यापैकी बसण्यासाठी शिवशाही कल्याणमध्ये भेट भेट देतात सर्वजण, तुम्ही पण एकदा भेट द्या. हा कलर कॉम्बिनेशन बघा, ब्रॉकेटची साडी आहे आणि मोठा असा त्याचा पदर दिलाय आणि ब्लाऊज पीस सुद्धा टिश्यूचं दिलाय. सुंदर असं ब्लाऊज पीस, सुंदर अशी साडी, तुम्ही एकदा नक्की बघायला तरी भेट द्या. ही बघा कांचीपुरम मधली पाटोडी डिझाईन आहे, अफलातून असा पदर आहे आणि त्याचा ब्लाऊज पीसही सुंदर असा. साडी जशी फिरचाल तसं तुम्हाला तो जरीचा जरीची शाईन तुम्हाला समजेल. आणि ह्या साडीवर बॉडी बॉडी सोबत पदरचाही त्याला मस्त कॉम्बिनेशन दिलंय. अजून युनिक युनिक प्रकारच्या साड्या, क्या साडी, जरा वेट आहे साडीला, पण साडीचं साडीवर जे डिझाईन आहे ते एकदम सुंदर असं, बॉर्डरला सुद्धा डिझाईन आहे जरीची आणि बॉडीला सुद्धा जरीचंच काम आहे. आणि तुम्ही ब्लाऊज पीस बघा, सुंदर असा सिंपल स्वीट ब्लाऊज पीस, ज्याच्यावर बुट्टी दिली आहे रेड जरीची, रेड आणि जरी आणि मुनिया दिली आहे शेवट. तरी सुंदर असे ही पण साडी.
तर शेवट आपण एक साडी बघू, ब्ल्यू आणि पिंक कलरची. ही एक सुंदर अशी साडी आणि सर्व पदरावरचं काम, बॉर्डरवरचं काम, बुट्टी सगळी वेगवेगळ्या प्रकारची आहे, त्यामुळे तुम्हाला बघायला मजा येते. आणि याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन तुम्हाला भरपूर सारे भेटून जाईल. तर कलेक्शन कसं वाटलं कमेंट नक्की करा आणि शिवशाहीच्या कल्याण ब्रांचला नक्की भेट द्या. धन्यवाद.